Raigad सम्राट, अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट, रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
नवी मुंबईच्या विमानतळाला द्या दिबा पाटलांचं नाव.
8 तारखेला नरेंद्र मोदी साहेबांनी आल्यानंतर त्यांनी स्वर्गीय लोकनेते दिबा पाटलांचं नाव त्या दिवशीच जाहीर करावं असं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं म्हणजे आमच्या पक्षाची या ठिकाणी मागणी आहे. आणि महत्वाची गोष्ट अशी की 8 तारखेला होणारं जे उद्घाटन आहे, नवी मुंबई विमानतळ म्हणून या नावाने आता अनेक ठिकाणी बोर्ड लागलेले आहेत, परंतु या विमानतळाच्या उद्घाटनासाठी या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब येत आहेत. या ठिकाणी असंख्य बहुजन समाजातील नेते, कार्यकर्ते, महिला आणि तरुण रस्त्यावर उतरून खऱ्या अर्थाने या भूमीमधले स्वर्गीय आमचे लोकनेते दिबा पाटील, जे बहुजनांचे खऱ्या अर्थाने नेते होते, ते या भूमीमधील नेते असून आणि या ठिकाणी त्यांनी असंख्य लढे शेतकऱ्यांसाठी दिलेले आहेत आणि या लढ्यांमधून त्यांनी शेतकऱ्यांचा आणि या स्थानिकांचा फार मोठा मोलाचा फायदा करून दिलेला आहे. या भूमीमधील असलेले आमचे दिबा पाटील हे यांचं या आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव द्यावं ही मागणी या ठिकाणी कृती समिती तयार करण्याच्या कृती समितीच्या माध्यमातून, वेगवेगळ्या पक्षांच्या माध्यमातून, आमदार, खासदार, मंत्री महोदय, ठाणे जिल्ह्यापासून, पालघर जिल्ह्यापासून, रायगड जिल्हा सगळीकडून दिबा पाटलांच्या नावाची मागणी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सर्व जनतेने केलेली होती. आणि या सर्व जनतेचा मागणीचा विचार करून खऱ्या अर्थाने नवी मुंबई एअरपोर्टला स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील यांचं नाव खऱ्या अर्थानं देणं फार गरजेचं होतं. परंतु अद्याप त्या नावाला दुजोरा नाही मिळाला की 8 तारखेला ते नाव देण्यात येईल म्हणून. परंतु 8 तारखेला उद्घाटन आहे आणि नंतरच्या 2 ते 3 महिन्यामध्ये दिबा पाटील साहेबांचं नाव या एअरपोर्टला आम्ही देऊ असं जे काही आश्वासन शासनाच्या वतीने, सरकारच्या वतीने देण्यात आलेलं आहे. परंतु त्यावर आम्हाला असं म्हणायचं आहे की गेल्या 2 वर्षापासून या ठिकाणी अनेक लढे उभारले गेले दिबांचं नाव देण्यासाठी. बहुजनांच्या या नेत्याचं नाव द्यावं यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून देखील आमचे आदरणीय नेते रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय मंत्री, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष, आमच्या पक्षाच्या वतीने देखील या ठिकाणी अनेक आंदोलनं करण्यात आली. सर्व जाती धर्मातील लोक, बहुजनातील सर्व लोक, गोर गरीब असे सर्व 18 पगड जातीतील लोक या ठिकाणी दिबांच्या नावासाठी खऱ्या अर्थाने पुढे आले की हेच नाव दिलं गेलं पाहिजे. ही मागणी फार जोर धरली या ठिकाणी आणि या मागणीच्या अनुसरून खऱ्या अर्थाने शासनाने या ठिकाणी या विमानतळाला दिबांचं नाव देणं गरजेचं होतं आणि ते नाव येत्या 8 तारखेला उद्घाटनाच्या दिवशीच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मुखातून ते नाव यायला पाहिजे होतं आणि त्या दिवशी ते डिक्लेअर झालं असतं तर खऱ्या अर्थाने इथला जनसामान्य माणूस हा फार आनंदला असता. या ठिकाणी 8 तारखेला नरेंद्र मोदी साहेबांनी आल्यानंतर त्यांनी स्वर्गीय लोकनेते दिबा पाटलांचं नाव त्या दिवशीच जाहीर करावं असं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं म्हणजे आमच्या पक्षाची या ठिकाणी मागणी आहे. या ठिकाणी जर हे नाव देण्यात आलं तर खऱ्या अर्थाने जनता फार आनंदित होईल आणि या मागणीचा विचार येथील महाराष्ट्रातील सरकार, केंद्र सरकारने करावा आणि पंतप्रधान मोदी साहेबांना माझी जाहीर विनंती आहे की त्यांनी 8 तारखेला दिबांचं, लोकनेते दिबांचं नाव या विमानतळाला देऊन आमच्या समस्त जनतेला या ठिकाणी आनंदित करावं.